नमस्कार मित्रांनो, Rebel star farm तुमचं स्वागत आहे. बघू शकता आता आपला फार्म रिकामा दिसतो, तिकडे तीन कोंबड्या आहेत. आपण शेळ्या बांधल्या आहेत मध्ये मध्ये शेळ्या बांधल्या आहेत, कारण एवढा जबरदस्त ऊन आहे सध्या. आबाळाचं वातावरण म्हणजे पावसाचं वातावरण आहे. 2 दिवस झाले जबरदस्त ऊन चालू आहे. कारण की असल्या एवढ्या जबरदस्त उन्हामध्ये, एवढ्या उन्हामध्ये शेळ्या बाहेर सोडल्या, पूर्ण म्हणजे दाप्या दिवल्या शेळ्या, त्याच्यामुळे बाहेर सोडलेल्या नाहीत. आताच आपण मध्ये घेतल्या शेळ्या, बघू शकता आता तुम्ही. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज सोमवार आणि आज आपण एक शेळी आणण्यासाठी जाणार होतो बाजारला आणि शेळी आणलेली आहे आज आपण. आणि तिच्या कासाखाली दोन बोकड वगैरे, मी तुम्हाला बोकड वगैरे कसे आहेत, शेळी कितीला आणली, कशी आहे, मी तुम्हाला सर्व दाखवतो. कारण बघा, पहिल्यापासूनच ठरलेलं होतं की शेळ्या ह्या पिल्लावाल्या घ्यायच्या, कारण पिल्लावाली शेळी घेतली की पिल्लं वगैरे एखादी बोकड असलं, दोन बोकड वगैरे असलं, डायरेक्ट 4-6 महिन्यामध्ये त्या शेळीची किंमत फिटून जात असते. त्याच्यामुळं आपण खास करून बोकडाची म्हणजे पिल्लावाली शेळी आणलेली आहे आणि तिच्या कासाखाली दोन बोकड. मग आता तुम्हाला मी शेळी दाखवतो कशी आहे का, आणि तुम्हीच मला कमेंट करून सांगा की शेळी कशी वाटली तुम्हाला. बघू शकता आता ही शेळी आहे, तिचा कास वगैरे बघून घ्या, मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवतो. तर आता हा आहे शेळीचा कास, बघू शकता तुम्ही शेळीचा कास वगैरे. हा शेळीचा कास आहे, लक्षात येईल तुम्हाला बघितल्या बघितल्या. आणि हे जे आहेत हे दोन बोकड आहेत, बघू शकता बोकड, हा पांढरा बोकड आणि तो दोन्ही बोकड आहेत आणि चाऱ्याला लागलेले आहेत बोकड. म्हणजे चाऱ्याला म्हणजे आता चारा थोडं थोडा थोडं थोडा खात्यात, बघू शकता तुम्ही. आणि शेळी पण खाते. आणि ही शेळी बघा, आणि बोकड सुबाबळीचा पाला टाकलेला आहे शेळ्यांना, बघू शकता. शेळीच्या सडपारंब्या वगैरे कास वगैरे बघा, एक नंबर आहे. तर आता मला आवडली, कारण बघा बाजारामध्ये दोन शेळ्या होत्या, हे बघू शकता तुम्ही, दोन शेळ्या होत्या, त्याच्यामधली ही एक आवडली. एकाच्या कासाखाली हे पाटण बोकड होते आणि ज्या कासाखाली दोन बोकड होते, तरी मला त्याच्यापेक्षा ही बरी वाटली म्हणून ही खरेदी केलेली आहे. बघू शकता शेळीची म्हणजे लांबी वगैरे बघा, लांब लचक आहे शेळी एकदम, कारण शेळी लांबट असणं गरजेचं आहे. शेळी पोटामध्ये आकूड वगैरे नाही, शेळी लांब आहे. आणि कास वगैरे तुम्ही बघितलेलाच आहे, कास वगैरे कसा आहे. म्हणजे माझ्या अंदाजानुसार एक तिसऱ्या एक वेताची असेल ही शेळी. तर बघू शकता दोन्ही बोकड आहेत, ते पण चारायला लागलेले. मग आता तुम्ही सांगा की ही शेळी कितीला घ्यायला पाहिजे. आता मग मी सांगतो तुम्हाला, मी शेळी घेतलेली आहे 20,000 रुपयाला करेक्ट. मग आता 20,000 रुपयाला ही शेळी परवडली किंवा नाही परवडली हे पण तुम्ही मला कमेंट करून सांगा. कारण आपल्या रंदे भाईला पण मी फोटो पाठवलेल्या होत्या, त्यांनी पण म्हणले की शेळी डन करून टाका, काय अडचण नाही. कारण बकऱ्याचं कसं आहे, आता ही बकरे 3-3 महिन्यामध्ये सरळ 20,000 रुपयाला दोन्ही बकरे जातील, दोन्ही बकरे 20,000 रुपयाला जातील, शेळीची किंमत फिटून जाईल 20,000 रुपये बरोबर. त्याच्यामुळे शेळी मागं राहील. आता 1-1.5 महिन्यामध्ये शेळी आपली गाभ राहणार, ती विषय वेगळा. तर आता बघा टोटल बघा, आता हा एक बोकड बघा आणल्यानंतर कसा होता, आता कसा झाला ते. आता 5 बोकड झालेले आहेत आपल्यापाशी, होंडाचे 2 बोकड, हिचं 1 3 आणि ही 2, 5 बोकड 2 पाटी आणि 3 शेळ्या झालेल्या आहेत आपल्याकडे सर्व मिळून. तर बघू शकता शेळी वगैरे सुबाबळीचा पाला वगैरे खात आहे सध्या, मस्तपैकी नियोजन. हे बघा <laughs> थोडंसं चांद असल्यासारखं आहे याला, मस्तपैकी बोकड आहे.
आता ह्याची डिवर्मिंग वगैरे करायची. बघा तुम्हाला सांगतो, शेळ म्हणजे तो जो बोकड आहे ना, असं म्हणजे नळनळ तेल तेल जर बोकड जर ते ठेवायचे असतील पिल्लं वगैरे, कांती जे म्हणत असतो ना अंगावरती, तशी कांती जर तेज ठेवायचं असेल तर कधी पण डिवर्मिंग अत्यंत महत्त्वाचे आहे. डिवर्मिंग व्यवस्थित केलं काहीच अडचण होत नाही पिल्लांना. आता मस्तपैकी याला कॅल्शियम वगैरे चालू करायचं, 5-5 7-7 10-10 ml मस्तपैकी कॅल्शियम दिलं, एक नंबर बोकड होतात. आता ह्या बोकडांचं संगोपन कसं करणार, कधी विक्री करणार, कशी करणार? आता बघा इथून पुढे 2 महिने गेले की तुम्हाला वजन करून दाखवतोय. आता एक असेल एक जास्तीत एक 10 किलो वजन असेल याचं, 100% एक 2 महिन्यामध्ये 30 जरी किलो झालं, 25 जरी किलो झालं तर काहीच अडचण नाही, मला 100% परवडत आहे. 10,000 विक्री करून टाकायची, 10,000ला 5-6 महिन्याचा बोकड 10,000ला जातोच आमच्या इकडं. तर तुम्ही सांगा की शेळी कशी वाटली तुम्हाला कमेंट करून, कारण शेळी पिल्लावालीच घ्यायची होती. एकतर श्रावण महिना चालू आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे तंडून तंडून. आणि हो, बाजारातला व्हिडिओ काय मी काढू शकलो नाही, कारण एकदम शेवटला सौदा झालेला होता, म्हणजे तंडून तंडून सौदा झालेला होता बाजारामध्ये, त्याच्यामुळे काही व्हिडिओ काढू शकलो नाही मी, कारण खूप धावपळ होती त्यावेळेस. म्हणजे आता स्वतः जर सेपरेटली जर व्हिडिओ जर काढायला गेला असतो तर व्हिडिओ आला असता. आता स्वतःला जर शेळी खरेदी करायची म्हणल्यानंतर मग पूर्ण लक्ष आपल्या जनावराकडं, आपलं म्हणजे व्यवस्थित जनावर घेण्याकडं द्यावं लागत असते. व्हिडिओचं जर डोक्यात ठेवलो तर काहीतरी अडचण येऊ शकते किंवा फॉल्टी जनावर येऊ शकतं, कारण की बाजारामध्ये गेलं की एकतर खोड, दुसरी नड, दोन याच्या शेळ्या येत असतात, आपल्याला ते ओळखून घेणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी एकटाच गेलो होतो बाजारला, कोणी नव्हतं सोबत, कारण की मित्र वगैरे असतो इस्माईल वगैरे प्रत्येक वेळेस, पण ह्यावेळेस नव्हता तो, त्याच्यामुळे तर एकटं गेल्यामुळे थोडं म्हणजे सिरियसली होऊन जावं लागतं ना, जर काही जनावर घ्यायचं आपल्याला, इथून पुढे शेळी आपल्याकडे वेणार, चांगले वेत देणार, पिल्लं वगैरे देणार. माझ्या माहितीच तो असेल आता तिसऱ्या वेताची शेळी, बघू शकता शिंग वगैरे, कारण बघा तुम्हाला बघितल्याच्या नंतरच लक्षात येते. आणि कशी वाटली शेळी ते पण सांगा, मला तर भरपूर आवडली. आणि रंदेभाईनं पण डन केली होती शेळी, म्हणूनच शेळी डन केलेली आहे आपण. चॉईस रंदेभाईच्या मग समजा तुम्ही, <laughs> कारण कसं आहे रंदेबाया जे आहेत ते आपले म्हणजे सपोर्ट आहेत, जेणेकरून माझा फार्म आतापर्यंत त्यांच्यामुळे कुठंच थांबलेला नाही. माझ्या प्रत्येक अडचणीमध्ये ते माझ्यासोबतच असतात. <laughs> त्याच्यामुळं मी जनावर घेताना मी सांगितलेलं होतं त्यांना की बाबा तुम्ही कॉल माझा रिसीव्ह करणं अत्यंत गरजेचं आहे कसल्याही परिस्थितीमध्ये. <laughs> तर तसं झालं, 2 बोकड एक शेळी आणलेली आहे 20,000 रुपयाला, 20,000 आणि वरी काय 200 रुपये दिले होते, म्हणजे 20,000 रुपये तुम्ही धरा. शेळी कशी वाटली का आणि कमेंट करून सांगा. <laughs> आणि इकडं बघा होंडा विंडा आणि पिल्लं बघायचे कसं आहे, म्हणजे असे बोकड वगैरे फार्मवरती तयार करा, कारण बोकड म्हणजे बोकड. आता तुम्हाला सांगतो, ज्या पद्धतीनं आपण आपल्या Rebel Star फार्मवरती संगोपन करतो त्या क्वालिटीचे बोकड मला येणेगुरच्या बाजारामध्ये जास्तीत जास्त दिसत सुद्धा नाहीत, कारण एकदम ते रखरख, ते केसाळे आणि हे ते येडेन वाकडे जनावरं आलते आज बाजारामध्ये. आणि विशेषतः म्हणजे बोकडांसाठी आणि बोकडाचाच बाजार म्हणून समजा तुम्ही येणेगुरचा बाजार तितका काही मोठा पण नव्हता. आणि जे तुम्ही थंबनेलमध्ये बघितलं नव्हतं ते कोटा कोटा पण जातीच्या शेळ्या आल्या होत्या, पण तिथे काहीच खास नव्हत्या शेळ्या, अजिबात खास नव्हत्या, कारण टॉप क्वालिटीच्या नव्हत्या, पूर्ण म्हणजे कटिंगचा माल होता, त्याच्यामुळं ती तिकडं कमी मी काय लक्ष दिलं नाही तेवढं. तर ठीक आहे, हे दोन बोकड बघू शकता आता तुम्ही, हा एक बोकड पांढरावाला आणि ते एक बोकड, दोन बोकड एक शेळी घेतलेली आहे आपण. ठीक आहे, काय अडचण असेल तर नक्की विचारत चला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय भारत.